Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशी निमित्त माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष असं महत्त्व आहे. एकादशीच्या दिवशी अनेक भक्त उपवास आणि पूजा करतात. कामदा एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उपवास मानला जातो. कामदा एकादशीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते आणि असं म्हटलं जातं की ह्या एकादशीचं व्रत केल्याने आपल्याकडून कळत न कळत जी पापं घडतात ती दूर होतात. या व्रताचे काही महत्त्वाचे नियम पाळावे लागतात, ज्याचं पालन केल्याने आपल्याला शुभ फळं मिळत असतात. तर कामदा एकादशीचं व्रत केल्याने इच्छापूर्ती होण्यासाठी देखील मदत मिळत असते. तर पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही सात एप्रिल रोजी रात्री आठ वाजता सुरू होईल. त्याचवेळी या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. तर अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार कामदा एकादशी ही आठ एप्रिल रोजी साजरी केली जाईल. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे किंवा गोमूत्रामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडू शकतात. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा. दिवा लावताना त्या दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. पिवळ्या रंगाचे अक्षता ज्या असतात ना तशा पद्धतीने पिवळ्या रंगाचे तांदूळ ठेवायचे आणि अशा प्रकारे त्या तांदळावर हा दिवा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे ही छोटी छोटी कामं आपल्याला सकाळी सकाळी करून घ्यायची आहे. मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचं आणि त्यानंतर आपल्याला जी काही इतर कामं आहे त्याला सुरुवात करायची. तर आता आपल्याला देवपूजा करायची आहे. तुम्ही लगेचच देवपूजा करणार असाल तर लगेच करून घ्या, तुमच्या वेळेनुसार नंतर करणार असाल तरीही आपल्याला उद्याच्या दिवशी बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक हा घालायचाच आहे. अभिषेक करण्यासाठी पंचामृत वापरा, नाही तर मग दूध किंवा पाणी घेतलं तर चालेल. आता हा अभिषेक घालताना आपल्याला शंख घ्यायचा आहे. त्या शंखाने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्या शंखामध्ये जे काही तुम्ही पंचामृत किंवा दूध पाणी घेतलेलं आहे ते टाकायचं आणि मग आपल्याला ते हळूहळू बाळकृष्णांच्या मूर्तीवर सोडायचं आहे. हे करत असताना पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे, पवमान सुक्तम म्हणायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना प्यायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्या घरातील जी काही दरिद्रता आहे, वाईट बाधा आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळते आणि बाळकृष्णांचा आशीर्वाद म्हणजेच आपल्या भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहण्यासाठी देखील मदत मिळते. त्यानंतर सेवेचं बघायला गेलं तर सेवा म्हटलं तर भगवान विष्णूंच्या ज्या काही सेवा आहेत त्या आपण या दिवशी नक्कीच करू शकतो. तर त्यात प्रामुख्याने विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायचं आहे.
तुमच्या घराजवळ कुठे केळीचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी बसून तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर ती उच्च कोटीची सेवा मानली जाईल. पण जर तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरी जरी तुळशी मातेजवळ बसून ही सेवा केली तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. तर हे छोटंसं काम देखील आपल्याला करायचं आहे. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही सकाळी देवपूजा करणार आहात तेव्हा आपल्याला देवघरामध्ये एक छोटासा ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि हे जे हळदीचं पाणी आहे ते देवघरामध्ये आपल्याला झाकून दिवसभर रात्रभर ठेवायचं आहे. आता हे पाणी दुसऱ्या दिवशी ते उचलून घ्यायचं आणि घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. आता ते आपण तीर्थ म्हणून थोडं थोडं प्यायला घेतलं, प्रत्येकाला थोडं थोडं प्यायला दिलं आणि त्यानंतर बाकीचं जे आहे ते घरामध्ये शिंपडलं, आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी थोडंसं शिंपडलं तरीही चालणार आहे आणि उरलेलं जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकतात. अशा पद्धतीने केलं तर घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. हा देखील उपाय तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करू शकतात. त्यानंतर बघा, जसं आपण मुख्य दरवाजाच्या ठिकाणी एक दिवा लावला, त्याखाली थोड्याशा पिवळ्या अक्षता ठेवल्या, तशाच पद्धतीने देवघरामध्ये जो आपण दिवा लावणार आहोत त्याखाली देखील अशा पिवळ्या रंगाच्या अक्षता आपल्याला ठेवायच्या आहे. एखादी प्लेट घ्यायची, त्यावर स्वस्तिक काढायचं आणि त्यावर ह्या पिवळ्या अक्षता ज्या आहेत त्या ठेवायच्या आणि मग आपला जो दिवा असणार आहे तो तुम्ही त्या ठिकाणी ठेवून आपली जी काही सेवा आहे ती करायची आहे. तर बघा, पिवळ्या अक्षता म्हटलं तर भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. अशाच पद्धतीचा दिवा तुम्ही तुळशी मातेजवळ जरी ठेवला तरीही चालणार आहे. त्यानंतर बघा, एकादशीच्या दिवशी दानाचं देखील विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे गरजू व्यक्तींना जर आपण अन्नदान केलं, कपडे दान केले, काही पैसे दान केले तर त्याने देखील आपल्या पदरी पुण्य पडत असतं. फक्त ते करत असताना गुपितपणे करायचं आहे हे मात्र लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा अगदीच मोहरीचं तेल वेळेवर नसेल तर तुम्ही साधा जरी दिवा लावला तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावून त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय आणि त्यानंतर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. पिंपळाच्या झाडाला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. अशा पद्धतीने का केलं तर काय होईल, तर भगवान विष्णूंचा तर आशीर्वाद प्राप्त होईल, पण जे आपल्याला पितृदोष लागलेले आहे त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळेल. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाला आपल्याला गूळ मिश्रित जल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही दूध घेतलं त्यामध्ये थोडासा गूळ टाकला आणि अशा पद्धतीने गोड दूध जरी पिंपळाच्या झाडाला अर्पण केलं तरीही त्याने आपल्या अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते. तर हा देखील छोटासा उपाय प्रत्येकाला करणं सहज शक्य आहे, त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात. त्यानंतर एकादशीचा जो दिवस आहे तो सहसा आपल्याला जास्तीत जास्त सेवेमध्ये घालवायचा आहे, पण बऱ्याचदा कामानिमित्त किंवा नोकरीनिमित्त आपल्याला दिवसभर तर सेवा करणं कोणाला शक्य होत नाही, पण वेळेनुसार जेवढं आपल्याला शक्य होणार आहे तेवढ्या सेवा करायच्याच आहे आणि तेही शक्य झालं नाही तर दिवसभर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्याने देखील भगवान विष्णूंचा जो काही आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत मिळते. आता बघा, ह्या ज्या काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहे त्या करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या नाही, तर त्या कुठल्या आहे, तर उद्याच्या दिवशी आपल्याला भात खायचा नाही. आता हे मागच्या व्हिडिओमध्ये देखील बऱ्याचदा सांगितलेलं आहे, पण कोणी नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते.
एकादशीच्या दिवशी चुकूनही भात खाऊ नये. या व्यतिरिक्त मांसाहार तर एकादशीच्या दिवशी केलाच जात नाही, पण चुकून माकून जर कोणी खात असेल तर एकादशीच्या दिवशी चुकूनही तुम्ही बाहेर जाऊन सुद्धा मांसाहार करू नका, कारण मांसाहार हा आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्ज्यच सांगितलेला आहे. पण तरीही तुम्ही जर खात असाल तर कमीत कमी एकादशीची तिथी तरी आपल्याला पाळायची आहे, त्यामुळे ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर कांदा लसूण म्हटलं तर तो देखील एकादशीच्या दिवशी खायचा नाही. एकादशीच्या दिवशी आपण जर उपवास केला तर अतिउत्तम, पण उपवास करणं जरी आपल्याला शक्य नसेल तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या आपल्याला पाळायच्या आहे. आता कांदा लसूण खाऊ नका किंवा हे इतर जे काही नियम आपल्याला सांगितले जातात ते खरं तर आपल्या स्वतःच्यासाठी असतात. कांदा लसूण म्हटलं तर हे तामसिक अन्न मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या तोंडाला एक प्रकारची दुर्गंधी येते. भात जरी म्हटलं तर भाताचं वैज्ञानिकही कारण आहे आणि धार्मिकदृष्ट्या जरी आपण विचार केला तर त्याची एक कथा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती सांगितलेली आहे. त्यामुळे दोनही गोष्टींनी जर विचार केला तर आपण ह्या गोष्टी पाळायच्याच आहे. आता भात म्हटलं तर भात खाल्ल्यानंतर बऱ्याचदा आळस येतो आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला पुरेसा वेळ सेवेसाठी द्यायचा आहे आणि त्यामुळे आपल्याला आळससुद्धा येऊ द्यायचा नाही. त्यामुळे कदाचित ह्या गोष्टी पूर्वीच्या लोकांनी लावलेल्या असतील. तर बघा, ज्या काही पूर्वीपासून चालत आलेल्या गोष्टी आहे त्याच्यामागे धार्मिक म्हटलं किंवा शास्त्रीय म्हटलं, वैज्ञानिक दृष्टिकोनातून जरी विचार केला तरीही प्रत्येक कारण अतिशय उत्तम आहे. त्यामुळे आपण हे नियम पाळणं गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या एकादशीला ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करून पहा आणि त्याचा जो काही लाभ आहे तो तुम्हाला मिळणारच आहे. फक्त ह्या गोष्टी करताना त्यामध्ये सातत्य ठेवा. कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य असेल, विश्वास असेल तरच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. सूतक असेल, मासिक धर्म असेल तर मग ह्या गोष्टी आपण करू शकत नाही. मासिक धर्मामध्ये दुसऱ्या व्यक्तीने घरातील ह्या सेवा केल्या, उपाय केले तर निश्चितच त्याचं फळ देखील प्राप्त होणार आहे. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.